चा पालखी सोहळा नेमका सुरू झाला असून आता पुणे येथे प्रवास करत असताना 165 दिंडीच्या पुढे जात असताना मला एक असे वारकरी भेटले, खरं की धन्य वाटते मला. वारीवर निष्ठा आणि वारीवर प्रेम किती असावं हे यांच्याकडून जाणवं. हे एक वारकरी आहेत, यांना दोन्ही पायांनी अपंग आहेत. आता यांचा प्रवास आळंदीतून सुरू झालेला आहे आणि पायी करताना आपल्याला दिसत आहे. दोन्ही पाय निकामे झालेले आहेत, तरी पण माऊलींवर यांची एवढी श्रद्धा आहे की तुम्ही शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. खरं वारकऱ्यांचं प्रेम असतंय. खरे खरे वारकरी यांनाच म्हणावं. यांची निष्ठा आणि यांचं प्रेम पाहिल्यानंतर असं वाटतं की होय होय वारकरी पंढरीचा. कुठून प्रवास सुरू केला तुम्ही?
आम्ही आळंदी ते पंढरपूर पायीवारी.
बर, केव्हापासून वारी करता?
मला 14 वर्षे वारी करतोय.
बर,
14 वर्षापासून वारी करतोय.
बर, तुम्हाला दोन्ही पाय नाहीत बरोबर, अपंग आहे तरी पण?
तरी पण मी चालतोय. मला पांडुरंगाची आवड आहे म्हणून मी पांडुरंगाच्या भेटीला चाललोय.
बर, बर, पांडुरंग भेटतील का?
हा, जरूर भेटणार की.
बर
पांडुरंग मला भेट देणार.
बर. एकंदरीत पाहिलं तर यांना पांडुरंगाच्या भेटीचं एवढं वेड लागलेला आहे की अक्षरशः स्वतःचे भान विसरून हा वारकरी पंढरपूरच्या दिशेने दिंडीमध्ये चालतो. खास करून हा वारकरी पुढे चालत नाही, मात्र नंबरच्या दिंडीमध्येच चालतो आणि दोन्ही पायाने निकामा झालेला आहे. त्यांच्या हातामध्ये बघता तुम्ही एक चप्पल आहे आणि त्या सहाय्यानंच हा वारकरी चालतो. एकंदरी कोणी काही दिलं तर घेतो तो आणि थैलीमध्ये टाकतो. आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच घेण्याचा तो वारकरी प्रयत्न करतो. आपल्याला एकंदरी हा खरंच पांडुरंगावर भक्ती पाहिजे तर अशी निष्काम भक्ती आहे, कुठलीही अपेक्षा नाही, फक्त पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ ओढ या वारकऱ्यांमध्ये मला दिसते. आणि होय होय वारकरी पंढरीचा म्हणल्याप्रमाणे दोन्ही पाय अपंग, ते एकदम अपंग माणूस आहे हा, कुठेही चालता येत नाही बराबर, तरीही खरा वारकरी हाच मला या दिंडीमध्ये आता दिसलेला आहे. एकंदरीत यांचा प्रवास आपण बघत आहात. हे बघा किती त्यांची स्पीड आहे चालण्याची. सध्या दिंडी पुढे पुढे चालत आहे, मात्र तरी पण यांना जे पांडुरंगाच्या भेटीचे वेळ. कितवी वारी आहे म्हणले माऊली?
14 वर्ष झाली.
14 वर्ष झालं हे वारकरी वारी करतात आणि दोन्ही पाय निकामे असतानाही माऊलींवर एवढी श्रद्धा आहे. आपण बघू शकतो की प्रवास त्यांचा थांबलेला नाही आणि वारीमध्ये आणण्यासाठी पूर्ण पूर्वजन्मीचे पुण्य लागते. या महाराजा या माऊलींचेही काहीतरी पुण्य असेल तेव्हाच हा वारकरी इकडे येऊ शकतो. पूर्वजन्मीचे पुण्य असल्याशिवाय नाही. शरीराने जरी अपंग असला हा वारकरी, मात्र मनाने खूप दूर आहे. त्यांची माऊलींबद्दलची जी श्रद्धा आहे आणि जी भावना आहे ती आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जवळपास मी यांच्यासोबत आता अर्धा किलोमीटर झालं चालतोय वारीच्या प्रवासामध्ये. एकंदरीत कुठलेही काही नसताना जे काय कोणी देईल तो त्या पिशवीमध्ये टाकायला लावतो आणि आपल्याला लागेल एवढंच घेण्याचा हा वारकरी प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी माऊली यांना दीर्घ आयुष्य लागो आणि पांडुरंग चरणी एवढी प्रार्थना की या वारकऱ्यांना सुख समृद्धी आणि ऐश्वर्य देवो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना. होय होय वारकरी पंढरीचा म्हणल्याप्रमाणे हा खरा वारकरी मला आज दिंडीमध्ये पाहायला मिळाला. माझं भाग्य आहे की अशा संतांसोबत अशा वारकऱ्यांसोबत जायला मलाही पंढरपूरला आवडेल नक्कीच. या वारकऱ्याच्या पांडुरंग चरणी एवढी प्रार्थना, ज्ञानोबाराय चरणी प्रार्थना की या वारकऱ्याच्या जीवनातले जे काही स्वप्न असतात माऊली खरंच पूर्ण कर. आणि हा वारकऱ्याचा एकंदरीत प्रवास आपण बघतो की बघा किती किती कष्ट आहेत. आता मागच्या साईडला आपण कॅमेरा घेतलेला आहे.
चिक्की व गुरबानीचं वाटप वारकरी बंधूंचा या ठिकाणी सुरू आहे.
हा वारकरी चालत आहे आणि खरंच
याचाही आस्वाद सर्व बंधू भगिनींनी घ्यावा.
रामकृष्ण हरी माऊली. आणि विशेष म्हणजे पुण्याची गणना कोण करी म्हणल्याप्रमाणे आळंदीमध्ये आपण बघू शकतो समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने इथे मोठ्या प्रमाणावर पाहण्यासारख्या पोलीस बंदोबस्त ही वाटेने मोठ्या प्रमाणात दिसत आहे. कर्मचारी तैनात झालेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरी माऊलींच्या सोहळ्यामध्ये जागोजागी पुण्याची गणना कोणकरी म्हणल्याप्रमाणे जागोजागी वारकऱ्याला फराळ्यांचा वाटप करण्यात येते. खरंच पुण्याची गणना म्हणल्या की पुणे शहराचं नाव येते. आणि हे बघा जागोजागी चौका चौकामध्ये वाटप चालू आहे, मोठ्या प्रमाणावर वाटप चालू आहे. जिकडे पाहावं तिकडं पुणेकरी मोठ्या प्रमाणावर वारकऱ्यांना जे काय ते देण्याचा प्रयत्न करतात.
Republican Party of India Athawale गट तसेच आमचे मित्र स्वर्गीय सतीश भाऊ ससाने युवा मंच, निळे वादळ प्रतिष्ठान, लहुजी ग्रुप व दीक्षार्थी संघातर्फे आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचे पुण्यनगरी यांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
रिपब्लिकन पार्टी गटाच्या वतीने इथं अन्नदान चालू आहे. हे बघा हे दोन आपल्याला दिसत आहे. पांडुरंगावर खरंच किती प्रेम असते, निष्ठा असते, हे बघा आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आता हे आहेत महाराज, एक छोटस बाळ घेऊन आलेले आहेत, त्याच्या हातानेही वाटप करताना आपल्याला दिसत आहे.
दिंडी क्रमांक 167 त्यांचे भवानी पेठ या पुण्यनगरी सहर्ष सहर्ष स्वागत.
हे खूप म्हणजे पांडुरंगावर निष्ठा, प्रेम आणि भाव असल्याशिवाय या गोष्टी होणे शक्यच नाहीत. एकंदरीत पुण्यामध्ये जिकडे पाहावं तिकडं वारकऱ्यांना रामकृष्ण हरी माऊली. कसं वाटतंय?
दिंडी क्रमांक 168 त्यांचे
माऊली माऊली
कसं वाटतंय अन्नदान करताना?
सहर्ष सहर्ष स्वागत.
खूप छान वाटतं, तुम्ही घ्या.
रामकृष्ण हरी राम. मी खात नाही. रामकृष्ण हरी राम. एकंदरीत वारीचा प्रवास हा आमचा 165 दिंडीचे मृदंगाचार्य आहेत.
एकंदरीत वारकऱ्यांचा मोठा प्रवाह आहे. बघा, इकडे पाण्याचं वाटप चालू आहे मोठ्या प्रमाणात. माऊलींच्या सोहळ्या जिकडे पाहावं तिकडं पुणेकर मोठ्या प्रमाणावर वारकऱ्यांना पाणी असो, फराळाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला वारीमध्ये दिसते. आपण बघू शकतो पृथ्वीराज मंडळाजवळ आहेत आपण, गणेश मंडळाजवळ आहेत. हे गणपतीची सुरेख अशी मूर्ती आपल्याला दिसत आहे. यानंतर माझा प्रवास आता पुढे सुरू होत आहे. पुण्याची गणना कोण करी म्हणजेप्रमाणे वारीमध्ये याला पूर्वजन्मीचं पुण्य लागते, प्रारब्ध लागते, त्याशिवाय वारीमध्ये येणं अशक्यच आहे. एकंदरीत जिकडे पाहावं तिकडं मी भारावून गेलेला आहे सध्या. जिकडे पाहावं तिकडं पुणेकर मोठ्या प्रमाणावर अन्नदान करतात, पाणी वाटप करतात, फराळाची व्यवस्था करतात, जिकडे पाहावं तिकडं. आणि स्वागतही त्या.